हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मी vishakha तुमचे V3R live चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाच्यांनी प्रार्थना. आणि आज आहे 21 सप्टेंबर म्हणजेच संकष्टी चतुर्थी आणि आम्ही नेहमीच बल्लाळेश्वर बाप्पाच्या दर्शनाला जातो, तुम्हालासुद्धा दर्शन देतो. तर तसंच आता बल्लाळेश्वर बाप्पाच्या दर्शनाला जाणार आहोत. आणि आज आमच्या इथे सिद्धेश्वर आहे ना, तिथे 21 गणपतीला सुद्धा आपण जाणार आहोत. तर सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यामुळेच मी सकाळपासून व्लॉग नाही शूट केला, कारण व्लॉग खूप मोठा होतो आणि त्यात सगळा वेळ तसाच निघून जातो आणि मग जास्त मोठा व्लॉग असेल ना तर बघायला भेटत नाही प्रॉपर, तुम्हालासुद्धा कंटाळा येत असेल कधी कधी. तर त्याच्यामुळे मग विचार केला की चतुर्थी स्पेशल आजचा व्लॉग असेल आणि 21 गणपतीचे तुम्हालासुद्धा दर्शन मला द्यायचं होतं. खूप दिवस झाले ही इच्छा होती की मला तिथलं दर्शनाला न्यायचं होतं तुम्हाला, पण आज माझ्या मैत्रिणीने, म्हणजे माझी ताई आहे, ताईच आहेत त्या माझ्या, पण त्या मला मैत्रिणीसारख्या आहेत, कारण गेल्या वर्षी मंगळागौरीच्या इथं आमची चांगली भेट झाली. त्याच्या आधीपासून कॉन्टॅक्टमध्ये आहोत, पण त्यावेळेस आम्ही जास्त कनेक्टेड झालो. वैशाली तिरमिले ताई, तर तिने आज महाप्रसाद ठेवला आहे 21 गणपतीला, तर आम्ही तिथेसुद्धा जाणार आहोत आणि महाप्रसादाचा लाभ घेणार आहोत. तर आम्ही चौघं पण चाललो आहे, सगळ्यांनाच तिथला महाप्रसादाचा लाभ भेटत असतो. आणि खूप छान असं मंदिर आहे. 21 गणपती वेगवेगळ्या ह्याचे तुम्हाला बघायला मिळणार आहेत. मी पूर्ण दाखवेनच पुढे तुम्हाला. आणि आज ना दिवसभर घरात हेच सगळं सुरू होतं, वीरा विहानचं, परत चतुर्थीला आमचा उपवास असतो, ते सगळं होतं. तर त्याच्यामुळे मी ते शेअर नाही केलं. आज विचार केला की आजचा स्पेशल व्लॉग बाप्पाचा असेल आणि येता येताना साखरचौथचे गणपती बाप्पासुद्धा आज विराजमान झाले, तर तिथं आम्ही दर्शनाला जाणार आहोत. तर आमच्यासोबत तुम्हालासुद्धा दर्शन घडवेनच मी. आणि तुम्हा सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. जय बल्लाळेश्वर. तर बघा वीराचं सुद्धा मी छान आवरलं आणि वीरांना छान पंजाबी ड्रेस घातला आहे. वीरांना जीन्स आवडते, त्याच्यामुळे तिचा मूड गेला आहे. पण चतुर्थी असेल किंवा कुठे पूजा असेल, काय घरातला असा कार्यक्रम असेल ट्रॅडिशनल, म्हणजे आपले सांस्कृतिक कुठले कार्यक्रम असतील, तर मी तिला पंजाबी ड्रेस किंवा स्कर्ट वगैरे, घागरा वगैरे असं काही घालते, किंवा कधी कधी साडी वगैरे वेअर करते ती. पण तिचा मूड जातो असं काही घालताना. पण हे पण यूज व्हायला पाहिजे, मुलांनी सगळ्या पद्धतीचे कपडे घातले पाहिजेत. तर त्याच्यामुळे मी तिला असे घालते आणि ती थोड्या वेळाने कम्फर्टेबल होईल ह्याच्यामध्ये. पण आत्ताच कसं आवरलं आहे तिचं आणि आम्हाला TV लावून पाहिजे. मला बोलते TV लाव मग मी घालेन मम्मी हे कपडे. म्हटलं ठीक आहे चल, तिच्या पण आवडीने जरासं आता तिला आवरून वगैरे असं बसवलं आहे. आणि बघा आपली वीरा किती छान छान दिसते. वीरा हाय तर कर, मग TV लाव. हाय कर पहिले सगळ्यांना, इकडं बघ, हाय गाईज बोल लवकर. आम्ही निघालो, वीरा विहान गेले पुढे आणि आज 21 गणपतीचं दर्शन होणार आहे.
कुठे आहेस ये? ए बसा, चला निघालो आता गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. आलो बाप्पाला. हा चला, वियान पण आला, पण डायरेक्ट त्याला घेतला आम्ही घरनं, आई बाबांकडे होता. तिचा हात पकड वियान. कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगल. श्रींचे पादुका असते ना, पालखी, गणपती बाप्पांची पालखी आहे. दर्शन घेतो आता आम्ही. वीरा दर्शन भेटते आपल्याला. चला, दर्शन आहे आमच्या नशिबात आज पालखीचं. थांब यार, बाय.
ठेव.
थांब ना, 2 मिनिटं, 2 मिनिटं जा.
त्या साईडने घ्या, त्या साईडने, तिकडनं घ्या दर्शन.
सॉरी,
चला झालं, पलीकडनं घ्या. चला ये बाळा, चल बाहेर.
झालं दर्शन. ताट घ्या प्रसाद. चल बाळा, मस्त पालखी भेटली आम्हाला आज.
आज ना बाप्पाच्या पालखींचं दर्शन भेटलं आणि आरती पण भेटली. आम्ही 9 वाजता आलो, 9:04चं चंद्रोदय आहे ना, त्याच्यामुळे ते पण दर्शन झालं, आरती भेटली, खूप छान वाटतं. चला आता दर्शन घेतो पटकन आम्ही. हो हो हो, आज खूप गर्दी आहे, त्याच्यामुळे बाप्पाचं दर्शन प्रॉपर होणार नाही, खूप गर्दी आहे, तरी मी दाखवायचा प्रयत्न करते व्लॉगमध्ये. आणि आम्ही आता निघतो इथनं. वहिनी हाय, भाऊ कशा आहेत? बरे आहेत ना? दर्शन काय झालं नाही आज प्रॉपर, जाम घाई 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 झाले. हा तिकडे आम्ही पण चाललोय तिकडेच. हा तिथंच चाललोय. ओ तुम्हाला बिलेटेड हॅपी बर्थडे. चल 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 चल, गर्दी बघ भरपूर. चला निघालो, बाप्पाचे दर्शन छान झाले. वियान आता कुठे चाललोय आपण? 21 गणपती. चला वीरा धावतच सुटले. पप्पा असले की खुश असते ते एकदम. आता आम्ही चाललोय 21 गणपतीला सिद्धेश्वरला.
सोड सोड सोड. अरे किती खाते पेढे.
आणि यांची दोघांची मस्तीच चालू आहे मागे. चला पोहोचलोय आता आम्ही सिद्धेश्वरला. चलो वीरा ये, चला काळोख इथं. चला चला, हे पण आलेत सगळे. वीरा आपण कुठे आलो माहिती काय? सिद्धेश्वरला. बाप्पा 21 बाप्पा 21 गणपती आहे तिथे. चला थोडं बाहेर काळोख आहे त्याच्यामुळे हा चपला जातात काय. चला चला, भाऊ पण आहेत सोबत. हाय, किती दिवसांनी आपण भेटलो. नाही ताई भेटले, खूप छान वाटलं मला आणि खूप महिन्यांनी भेटले, त्याच्यामुळे खूप सॅटिस्फॅक्शन आहे. चल दर्शन घेतो. थांबलेत माझ्यावर.
तिकडे बसूया.
तर हे आहे 21 गणपतींचं मंदिर सिद्धेश्वरचं. आणि इथं पूजा पण मांडली आणि पुढचे पण बाप्पा दाखवते तुम्हाला. असं सगळे दर्शन. तर असं हे 21 गणपतीचं मंदिर आहे सिद्धेश्वरला आणि आम्ही आता दर्शन घेतले, खूप छान वाटते. आणि तुम्हा सर्वांना पण दर्शन मला बरेच महिने झाले करायचं होतं, पण आज घडलं ते. आज तो दिवस आलाय की मी हे दाखवलंय तुम्हाला आणि तुम्हाला पण नक्कीच आवडेल अशी खात्री आहे मला. तर चला एक एक गणपती बाप्पांचे मी दर्शन देते तुम्हाला. आणि असे सगळे बाप्पा आहेत. तर आपल्याला एकाच ब्लॉगमध्ये एवढ्या बाप्पांचे दर्शन होणार आहे. महाप्रसादाचा लाभ घेतोय आता आम्ही पण. हो हो, आम्ही पण जेवायला बसतो आता. चतुर्थी पण आहे आणि ताईचं जेवण असतो दरवेळेस ह्या संकष्टी चतुर्थीला महाप्रसाद असतो तिचा. तर आम्ही पण आता सगळे बसतो जेवायला. हो हो, बसते बसते. तर असे सगळे महाप्रसादाचा लाभ घेतात. हाय, कशात? खूप महिन्यांनी भेटलो ना. बसतो आता. अरे पहिले पाणी लागलं. असा आहे महाप्रसाद. पापड येत आहेत. मी उपवास सोडायला थांबले पण सगळ्यांनी सुरुवात केली पाणी येईपर्यंत. पापड द्या. हा भाऊ, पाणी आणाल का मला? उपवास सोडायचा. असू दे.
तुझी पडशी रे टपात.
घरी ये ना. आता जेवायचं आहे.
या तुम्ही पण यांच्याबरोबर, हळूहळू तुमच्याशी पण चांगली ओळख होईल. आधी होती की तुम्ही यायची ना का तर निघालो आम्ही आता आणि खूप छान जेवण वगैरे होतं, सगळ्यांना भेटलो, खूप छान वाटलं. आता जातो घरी आणि नाही साखर चौथचं गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचंय ते घेतो आणि त्याच्यानंतर घरी जायला निघतो. वीरा वियान चला गाडीजवळ. वीरा चल लवकर. असं असतं या दोघांचं, नुसतं धावत बसतात रस्त्यातून वगैरे, म्हणून नीट न्यावं लागतं. कुत्रा आहे बघ, नीट नीट नाही साईडनी वियान. गाडी लांब उभी केली जरा. चाललो आता. तेरे बिन तेरे बिन तेरे बिन तेरे बिन जीना नहीं मना नहीं जीना नहीं तेरे बिन तेरे बिन. वीरा पण गाणं गाते मागे, पण पूर्ण काळोख आहे, बसले आतमध्ये.
माझं मीरा, तुझ्या आधीपासून मी आघाडीत नाही आहे.
सारा खैरे बघूया, सारा खैरे,
दर्शनाला होते साखर चौथचं गणपती बाप्पा इथे.
सारा खैरे बघूया कुठे शेपूट लावते.
इकडून इकडून वियान. हा येतात
ज्याची शेपूट बरोबर.
गेम चालू आहेत ना वियान.
हे कोण आहे?
थांब
नाव सांगायचं.
वीरा, ये वीरा.
हा, बघूया यांची शेपूट कुठे आहे?
वीरा
हत्तीच्या पोटात का गोटात? या बघूया. या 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 या. अरे वा, ए डबल फिंगर वाल्यामुळे
खेळते. Ganapati bappa बघ किती मस्त आहे. Ganapati bappa किती सुंदर आहे.
शुभम ना,
दगडूशेठ हलवाई.
शिवान पेलोशीने शेपूट लावलेले आहे.
आणि डेकोरेशन पण छान केलंय एकदम.
ए बाबा, ए बाबा वाटली लावतो, शेपूट लावतो.
प्रसाद त्यांचे फ्रेंड्स येते.
हा कोण आहे? कुठे काय
वहिनी वहिनी आहेत ना पण.
शौर्य
असं सगळं डेकोरेशन.
बोले पोरांची शेपूट बघा कुठे आहे. आजी काय, आजी बाल्कनीतून बघते, आजी बाल्कनीतून बघते. बघे
गेम सुरू आहे तिथे.
बघ, नाहीतर बालमुखाच्या मागे जाईल.
तुला खेळायचंय का? खेळायचंय का? खेळ एक.
शेपूट पायात का?
हा चला
अहो मुलांची शेपूट पायात. हा पाहुणा कोण आहे?
चला आम्ही निघतो आता.
कुरळकर, कुरळकर खास खास पाहुणे आले आपल्याकडे. अरे तिकडे आहे इकडे बोलते गजमुख आहे, बघूया. वाया पडलेला यायचा होता, वाया वाशी आला तो. कशी असते तुझ्या लेखाने पोटात लावली. हा कोण आहे?
चल रे, गेम खेळायला गेलेलास का?
पंकजनी गुंगणी टाकली आणि हा.
गिफ्ट असतील. तर आम्ही आलो, बाप्पाचे दर्शन घेतले, सिद्धेश्वरला गेलो, 21 गणपतीचं दर्शन घेतलं आणि खूप छान वाटलं ना. कोण कोण भेटलं ना आपल्याला तिथे वीरा? हां, कोण कोण होते? मावश्या सगळे होते ना? विहान ये. तर विहान पण आता ना आवरून चाललाय घरी. चेंज केले त्याने कपडे, बोलतो मला झोपायला जायचं कारण उद्या संडे आहे, तर निवांत उठेल तो. तर चला, असा आजचा व्लॉग होता. होप सो नक्कीच तुम्हाला आवडला असेल.
आवडले असेल.
तर व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. काळजी घ्या. आपण लवकर भेटूया पुढच्या. तुम्ही सर्वांनी bye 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 bye.
bye bye, take care. मस्ती चालू झाली यांची.
ए.